नमस्कार, मी असलम मुल्ला. आपण पाहताय KARAD VARTA. Karad नगरपालिका 2025 निवडणुकीसाठी आज 2 डिसेंबर आहे. मतदान जे आहे ते कराड शहरात सुरू आहे. कराड शहरातील एकूण 74 मतदान केंद्रावरती ही मतदान प्रक्रिया सध्या राबवण्यात येत आहे. 70,000 मतदार जे आहेत ते मतदानाचा आपला हक्क बजावणार आहेत. 400 कर्मचारी जे आहेत ते कर्मचारी सध्या या प्रक्रियेत सामील झालेले आहेत. आज सकाळपासूनच, अर्थात 2 डिसेंबरला सकाळपासूनच मतदानाला सुरुवात झालेली आहे. ठिकठिकाणच्या मतदान केंद्रावर मतदारांचा जो उत्साह आहे तो सध्या कराड शहरात पाहायला मिळतोय. शहरात कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी पोलिसांच्याकडून देखील शहरात ठिकठिकाणी तगडा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. एकूण 15 प्रभाग आहेत आणि यामध्ये जे उमेदवार उभे आहेत यांच्यात सध्या काटोची टक्कर जी आहे ती कराड शहरात पाहायला मिळते आहे. प्रामुख्याने इकडे राष्ट्रीय काँग्रेस असेल, लोकशाही आघाडी असेल, यशवंत विकास आघाडी असेल, भाजप असेल, यांच्यामध्ये ही जी टक्कर आहे ती आपल्याला पाहायला मिळणार आहेत. मात्र मतदार राजानं जे ठरवलेलं आहे कोणाला आपण सत्ता द्यायची आहे आणि कोणाला घरी बसवायचं आहे, मतदार राजा कराडचा सुज्ञ मतदार राजानं ठरवलेला आहे. आणि आज 2 डिसेंबरला मतदान चुरशीनं होत आहे आणि 3 डिसेंबरला हा निकाल जो आहे तो लागणार आहे. कोणाला निवडून दिलेला आहे किंवा कोणाला सध्या हरवण्यात आलेला आहे हे 3 डिसेंबरला सकाळी 9 वाजल्यानंतर आपल्यापर्यंत या बातम्या येणार आहेत. मात्र तूर्त तरी कराड शहरात सध्या मतदान जे आहे ते ठिकठिकाणी उत्साहाने सुरू असल्याचं चित्र दिसतं. ठिकठिकाणच्या मतदान केंद्रावर ज्येष्ठ नागरिक देखील मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मोठ्या संख्येने आज सकाळपासून पोहोचलेले आहेत. एकूणच ही मतदानाची जी प्रक्रिया आहे ती प्रशासनाकडून सध्या राबवण्यात येत आहे. ठिकठिकाणी कर्मचारी तैनात करण्यात आलेले आहे आणि सुरळीतपणे कराड शहरात ती मतदान प्रक्रिया आहे ती आज सुरू आहे. मतदारांनी कोणाला स्वीकारले आणि कोणाला नाकारले हे आता 3 डिसेंबरला सकाळी 9 वाजल्यानंतर आपल्यासमोर येणार. असलम मुल्ला, KARAD VARTAसाठी नमस्कार.